अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre, एक किडनी फेलर पेशंट आहे आणि किडनीचं ट्रान्सप्लांट आता 1.5 वर्ष पूर्ण झाले. चांगली लाईफ जगतो तुमच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने. मित्रांनो, आज तुम्हाला ना मी ही माळ जप आहे स्वामींची, ती कशी जपायची जेणेकरून आपलं लक्ष दुसरीकडे नाही जायला पाहिजे. आपलं लगेच मनामध्ये वेगवेगळे विचार येतात आणि आपलं मन लगेच विचलित होतं. तर याच्यावरती मी थोडासा एक प्रयोग केलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल तो, तुम्ही करून बघा. त्यापूर्वी तुम्हाला एवढंच सांगतो मित्रांनो की हे माळ जपण्याचे सुद्धा प्रकार आहेत, म्हणजे कोणत्या बोटात जपायची, कशी जपायची, याच्यावरती खूप सारे व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, परंतु मी ह्या गोष्टी करत नाही कारण पहिल्यापासून आपण कधी केलेल्याच नाहीत. मी पाची बोटं आहेत ना, त्या पाची बोटांना नावं आहेत वेगवेगळी, म्हणजे करंगली वगैरे असं काही नाव आहेत, मला नाही माहिती पूर्ण नावं, पण ह्या पाची बोटांना ना मी सारखं समान मानामध्ये बघतो. कारण की कुठलं छोटं कुठलं मोठं जरी असलं ना तरी एखादी आपण वजनदार वस्तू उचलतो त्यावेळी पाचही बोटं आहेत ना सारखाच वजन देतात. ते कधी असं भेदभाव करत नाही की आता मला दुसरंच नाव आहे तर मी वेगळंच कमी ताकद लावेन वगैरे, सारखंच करतात. त्यामुळे कोणत्या बोटात मोजायची करायची नाही ह्या गोष्टी मला कधी कधी पटतात, कधी कधी न पटण्यासारख्या असतात. दुसरी गोष्ट म्हटलं ना तर मित्रांनो, ज्या लोकांना दोन्ही हातच नसतात ते सर्व कामं पायाने करतात, जेवण बनवतात, जेवण खातात, दुसऱ्यांना खाऊ घालतात, देवाची पूजा सुद्धा ते पायाने करतात. आणि ती भक्ती देव कसं स्वीकारत असेल त्यांची, याच्यावरती सुद्धा तुम्ही विचार करा. कारण की भक्ती मनातून केली जाते, ते दिखावासाठी नसते. आणि समजा एखाद्या कंपनीत तुम्ही काम करता आणि तिन्ही बोटांचा ॲक्सिडेंट झाला, ती दोनच बोटं उडाली, दोनच बोटं वाचली, तर मग तुम्ही देवाची भक्ती कशी करणार? असंच करणार ना मालेमध्ये. त्यामुळे तुम्ही कोणत्या बोटाने करता, काय करता याविषयी मी तुम्हाला सांगणारच नाही, तुमच्या भक्तीप्रमाणे तुम्ही करा. मी तुम्हाला एवढं सांगणार आहे की ज्यावेळी आपलं मन विचलित होतं ते कसं विचलित होऊ नये यासाठी तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. आणि ही गोष्ट आहे ना ती मी स्वतःने ठरवलेली आहे, म्हणजे मी स्वतःने ह्याचा प्रयोग केलेला आहे. मी असं कुणा ऐकलंय, कुणाकडून बघितलंय आणि ते तुम्हाला सांगतोय यूट्यूबवरती, असं काहीच नाही. हे स्वतःचं आहे माझं, स्वामींसमोरती मी स्पष्ट सांगतोय मित्रांनो. कारण आपण असं भक्त नाही आहोत, म्हणजे आपण म्हणजे संत तुकारामासारखे भक्त नाही आहोत, महाराजांसारखे. संत तुकाराम महाराज यांनी भक्ती जी केली ना विठ्ठलाची, ती स्वतःसाठी केली, त्यांच्या परिवारासाठी केली, हे कोणाला माहिती सुद्धा नसेल. ते वैकुंठाला गेले मित्रांनो. आता सध्या हे आपल्या म्हणजे पृथ्वीवरती जेवढे माणसं आहेत, केवढे संत आहेत मोठमोठे, कोणी वैकुंठाला जाईल का? नाही जाऊ शकत. कारण की सर्व गोष्टी आहेत ना ते आता माणसाने ठरवलेल्या आहेत. हे साधू संत मोठे देव होते, ते त्यांचे विचार उघडले, त्यांनी स्वतःच्या परिवाराचा संसाराचा त्यांनी त्याग केला, त्यांच्याकडे लक्ष दिलं, त्यांची मुलं होती, सर्व गोष्टी त्यांनी त्यागल्या, फक्त ते भक्तीच्या म्हणजे देवाच्या भक्तीमध्येच ते विलीन झालं. मित्रांनो, तसंच आपलं सुद्धा आहे. या सर्व गोष्टी माणसाने ठरवल्यात ना, मग आपल्याला सुद्धा अधिकार आहे कुठल्या ना कुठल्या गोष्टी ठरवण्याचा. मग त्या समोरच्याला पटत ना ते नाही पटत, ते प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्हाला सांगायचं एवढंच आहे मला की माळ ज्यावेळी जपतो त्यावेळी आपलं मन दुसरीकडे गेलं नाही पाहिजे, यासाठी मी एक छोटासा प्रयोग केला. मित्रांनो, ज्यावेळी आपण माळ जपायला जातो त्यावेळी देवाकडे आपण काहीतरी मागत असतो. तुम्ही जर असा विचार करणार की मी काहीच मागत नाही देवाकडे, तरी तुम्ही मागत असता, कारण की आपण देवाकडे जातो, सकाळी पूजा करा, संध्याकाळी करा, नाम जप करतो आणि त्यावेळी आपण देवाला एवढं सांगत असतो की देवा माझं चांगलं आरोग्य दे, माझ्या घरच्या सर्वांना सुखी समृद्धी ठेव, मला सर्व काही आहे, सुख शांती सर्व काही आहे, हे अनंतकाल असंच टिकू दे. मित्रांनो, ह्या गोष्टी आहेत ना मागण्याच्याच आहेत. आपण देवाकडे ह्या गोष्टी मागत असतो, परंतु आपण काय बोलतो की मी काय देवाकडे काहीच नाही मागत. तर मी एवढं सांगेन की ज्यावेळी मी देवाचं नामस्मरण करतो, माल जप करतो, त्यावेळी देवाकडे खूप काही मागतो, परंतु देवाची नामस्मरण माल जपतो ना त्यावेळी माझं मन लगेच दुसरीकडे जातो, लक्षच लागत नाही या मालीकडे, लगेच दुसरं वेगळेच विचार येतात. स्वामींचं नजर म्हणजे स्वामींची प्रतिमा आहे ती माझ्या समोर ती येतच नाही. मग याच्यावरती मी काय केलं, ज्यावेळी स्वामीकडे मी जातो, मी माल जप करतो माझ्या घरामध्ये, त्यावेळी जी संकल्पना मी घेऊन आलो असतो की मला आज हे पाहिजे, माझ्यावर एक कर्ज आहे, ते कर्जातून मला कसं मुक्त व्हायचं आहे, किंवा मला एखादं घर घ्यायचं आहे, ते घर कसं घ्यायचं, त्याच्यासाठी मी कसं प्रयत्न करू, ह्या गोष्टी माझ्या मनात ठेवतो. कारण की ह्या समस्या मी स्वामींकडे मागतोय ना, मग त्याच गोष्टीकडे मी विचार करणार. मी मग मला जपतो या श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, त्यावेळी त्या गोष्टीचा मी विचार करतो की माझं जो कर्ज आहे ना ते कसं निघावं स्वामी, यासाठी मी काय करू प्रयत्न, कुठले प्रयत्न केले पाहिजेत, असे मी मनात विचार ठेवतो मी. आणि मग माझं मन आहे ना ते दुसरीकडे जातच नाही, ते त्या विचारातच राहतं आणि श्री स्वामी समर्थांचा धावा करतो. मग प्रत्येक वेळा मी स्वामी बोलणार, स्वामी मी कसं करू, स्वामी मी हातून कसं बाहेर पडू, मग हे स्वामी स्वामी करता करता स्वामींची प्रतिमा आपल्या नजरेसमोर येते लगेच. आणि मग आपण आपली जी भक्ती आहे ना ती स्वामीपर्यंत पोहोचत असते, कारण की आपल्या नजरेसमोर स्वामीच येत असतात. कारण की आपण ज्यावेळी मन वेगवेगळे जातं तर ते आपली एक जी संकल्पना असते त्या संकल्पनेमध्येच गुंतलेलं असतं मन, आणि ते मन बाहेर कुठेच जात नाही. आणि मग असं करता करता तुम्हाला एक सवय लागते आणि तुमच्या समोर ते सरळ स्वामी समर्थच येतात. जर तुम्ही एकदा करून बघा हा प्रयत्न, तुम्ही हा केला तर 100% तुमचं यशस्वी होणार. तर हा छोटासा व्हिडिओ होता की माल जप करताना ना आपण जी संकल्पना जे देवाला काय मागतोय ना तीच गोष्ट फक्त तो आपल्या मनात ठेवा, नक्कीच तुमचं मन कुठे जाणार नाही, ते मन तुमचं तिथेच थांबणार आणि स्वामींची भक्तीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होणार. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवण्याचा प्रयत्न करतो, कारण की माझ्याकडे एवढाच आहे, जास्त ज्ञान नाही माझ्याकडे कुठल्या गोष्टींचा. तर जे मला मी स्वतःने केले ते अनुभवच तुम्हाला मी फक्त शेअर करतोय. मित्रांनो, माझी व्हिडिओ जर आवडली तुम्हाला ना तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की स्वामींचा हा परिवार आहे मला खूप मोठा करायचा आहे. जे स्वामी भक्त माझा व्हिडिओ बघतील त्यांनी आपल्या ह्या परिवारामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओ एक किडनी फेलर पेशंट कसा लाईफ जगतोय हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. माझ्या गावाला जाऊन सुद्धा मला अशा खूप साऱ्या व्हिडिओ बनवायचे आहेत माझ्या कोकणातल्या, आणि त्या तुमच्यासमोर ते द्यायच्या. त्या सर्व व्हिडिओ माझ्या बघा. पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.